नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारामध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित वाघ. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुकला, इंस्टाग्रामला टाकत असतो, कारण की शेतकरी मित्र व्हिडिओ नेहमी बघत असतात नवीन नवीन. आता हे प्रकाशचं मशीन भुईमुगाला मशीन चालणारं मॉडेल आहे. असं एकदम जबरदस्त क्वालिटीचं मशीन आहे. तुम्ही बघायला गेलं तर ह्याला एवढं मशीन जबरदस्त आहे की क्वालिटी पाठीमागच्या साईडला तुम्ही बघत असाल, एकदम क्वालिटी भुईमुंग काढत असेल शेंगा भुईमुगाच्या, कचरा अजिबात येत नाही. असं हे प्रकाशचं आग्र्याची नवभारत कंपनी आहे. एकदम अशी क्वालिटी नेहमी मशीन 15 HP, 10 HP, 20 HP, 25 HP machine बनवते. त्यामध्ये डबल स्पीड, सिंगल स्पीड, भाताचं स्पेशल मॉडेल, मक्याचं स्पेशल मॉडेल, मल्टीक्रॉप, साईड टोकरी, बॅक टोकरी, नवीन नवीन मॉडेल आपण आणत असतो. धान्य साफ करायचं मशीन. तर मित्रांनो, तुम्हाला खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. नसेल शक्य, सातारच्या आजूबाजूला असेल तर साताराच्या हायवेच्या बाजूला त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारा आपलं मशीन वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.